नमस्कार शेतकरी बंधवांनो आपला शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सरसे स्वागत आहे आज दिनांक पाच दहा दोन हजार पंचवीस पुणे गुलटिकडी कांदा मार्केट पाहूया तर शेतकरी बंधवांनो आज पुणे गुलटिकडी कांदा मार्केटमध्ये जास्त प्रमाणात आवक आलेली दिसून येत आहे चला तर मग पुणे गुलटिकडीतील कांदा मार्केट पोफिया पुणे गुलटिकडी कांदा मार्केट, मार्केट आवक एकशे चाळीस गाडी किमान दर सहाशे रुपये कमाल दर एक हजार सहाशे रुपये तर सरासरी दर एक हजार शंभर रुपये तर शेतकरी बंधवांनो पुणे गुलटिकडी कांदा मार्केट थिरवलेले दिसून येत आहे तर शेतकरी बंधवांनो तुमच्याही शेतकरी बंधवापर्यंत किंवा तुमच्याही शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा आणि आपला शेतकरी या यूट्यूब चॅनलला सपोर्ट करा लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा धन्यवाद